औरवाड इथं अवैध गुटखा वाहतूक करणारे दोघे अटकेत, 32 लाखांचा मुद्देमाल जप्त. गणेशवाडी कुरुंदवाड रोडवर औरवाड, तालुका शिरोळ गावच्या हद्दीत अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्या दोघा आरोपींना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली आहे. या कारवाईत तब्बल 32,74,870 रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील अवैध व्यवसायाचं समूळ उच्चाटन करण्यासाठी सर्व पोलीस ठाण्यांना सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पथकं तयार करून छापे टाकण्याचे आदेश दिले. त्यानुसार 20 सप्टेंबर रोजी PSI Shresh More यांच्या पथकाला अवैध गुटखा वाहतुकीची गुप्त माहिती मिळाली. त्याप्रमाणे गणेशवाडी कुरुंदवाड रोडवर औरवाड इथं सापळा लावण्यात आला. यावेळी महिंद्रा विरो टेम्पो क्रमांक MH 51 C 098 अडवून तपासणी केली असता त्यात केशरयुक्त विमल पान मसाला व V1 तंबाखू असा एकूण 26,64,200 रुपये किमतींचा गुटखा आढळला. त्यासह टेम्पो व इतर साहित्य मिळून एकूण 32,74,870 रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईत सचिन बबन कौलगे, वय 23, राहणार रुई, तालुका हातकणंगले, महेश शिवाजी कोरवी, वय 28, राहणार रुई, तालुका हातकणंगले यांना अटक करण्यात आली. त्यांच्याविरुद्ध पुढील कारवाईसाठी कुरुंदवाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. कामगिरी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता व अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक शेष मोरे, कर्मचारी संजय कुंभार, सागर माने, विशाल चौगले, सागर चौगले, महेश पाटील, महेश खोत यांनी केले.